ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. महायुती उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ पदयात्रा काढण्यात आली होती. ही पदयात्रा तुळजापूर वेस येथील कोठेंच्या संपर्क कार्यालयासमोर विजयकुमार देशमुखांचे जंगी स्वागत करण्यात आले. गुरुवारी सकाळी शहर उत्तर मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 4 मध्ये पदयात्रा काढण्यात आली. त्यास लोकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या पदयात्रेची सुरुवात श्री शिवगंगा मंदिरापासून करण्यात आली. पुढे ही पदयात्रा मराठा वस्ती, काशी कापडे गल्ली परिसर, बुदले गल्ली, बोरामणी तालीम, शिवानुभव मंगल कार्यालय आदी परिसरातून काढण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजी करीत, ढोल ताशांच्या निनादात फुलांची उधळण करीत, माता भगिनींकडून औक्षण करून या पदयात्रेचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात.
248 शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून माननीय विजयकुमार देशमुख हे भारतीय जनता पार्टी आणि युतीच्या वतीने निवडणूक लढवत आहेत. सोलापूर शहरामध्ये अत्यंत महत्त्वाचं असलेली ही निवडणूक 4 वेळा आमदार आणि पाचव्यांदा पुन्हा एकदा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सहभागी होत असताना भारतीय जनता पार्टीचा हा बालेकिल्ला अभेद्य आणि कायम राहील यात शंका नाही. येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्की विजय देशमुख हे त्या ठिकाणी आमदार म्हणून असतील. कदाचित भारतीय जनता पार्टीचं सरकार सत्तेत आल्यानंतर एक मंत्री म्हणून सुद्धा ते पुन्हा एकदा सोलापूर शहराला नावारूपाला येतील यात शंका वाटत नाही. आणि निश्चित आणि निश्चित लाखो मतांच्या मताधिक्याने विजय देशमुख या ठिकाणी निवडून येतील. आणि हे होत असताना सोलापूर शहरामधील तीनही आमदार भारतीय जनता पार्टीचे नक्की त्या ठिकाणी त्या विधानसभेमध्ये असतील अशी आम्हाला खात्री वाटते. कारण सोलापूर शहरामध्ये सर्व भागामध्ये फिरत असताना, सर्व भागातलं वातावरणाचा त्या ठिकाणी विचार करत असताना, मतदारांचा कल पाहता सोलापूर शहरातील तिन्ही आमदार, 2 देशमुख आणि एक देवेंद्र कोठे हे तिघही त्या ठिकाणी निश्चित निवडून येतील अशी आम्हाला आशा वाटते. शिवसिद्धरामेश्वर नक्की यश मिळेल, यश देईल असे आम्हाला आशा वाटते. धन्यवाद.
मी गोपाळ रामचंद्र झंवर. आता आमच्या प्रभाग क्रमांक 4मधून देशमुख मालकांची जी रॅली निघाली होती, या रॅलीला मोठ्या प्रमाणात येथील मतदारांचा प्रतिसाद होता आणि येथील महिला बंधू भगिनींचा सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद होता. त्यामुळे ह्या प्रतिसादावरून आम्ही असं सांगतो की यावेळी देशमुख मालक हे पाचव्यांदा विजयी होतील ह्यात काही कुठलीही शंका नाही. कोणीही शंका बाळगण्याचं कारण नाही. विरोधक काहीही बोलतील पण देशमुख मालक हे 100% निवडून येणारच आहेत आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये ते टॉप 10मधील आमदार दिसतील आणि कॅबिनेट मंत्रिपद हे त्यांना मिळावं हे मी सिद्धरामेश्वर चरणी विनंती करतो, प्रार्थना करतो आणि ह्यावेळी भरपूर मोठ्या प्रमाणात देशमुख मालक हे विजयी होतील.
आज प्रभाग क्रमांक 4 शहर उत्तरमधील प्रभाग क्रमांक 4मधील महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख मालक यांची जी पदयात्रा निघाली आहे ही विकासाच्या जोरावर निघालेली आहे.
4 टर्म झालेले आमदार विजयकुमार देशमुख हे विकास पुरुष आहेत. त्या अनुषंगाने जर आज विचार करायला गेलं तर इतकी मोठी गर्दी होती, इतकी मोठी पब्लिक, स्वयंस्फूर्ती लोकं आलेले होते. तर यंदाच्या याच्या वेळेस निवडणुकीत भरघोस मताने निवडून येणार देशमुख मालक हे 100% खात्री.
क्रमांक 4च्या वतीने माननीय नामदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या प्रचारार्थ आजची प्रचार रॅली येथे संपन्न झाली. येथे हजारोंच्या संख्येने आपल्या इथे उपस्थित प्रभागातील नागरिक उपस्थित होते आणि आमच्या सगळ्या प्रभाग क्रमांक 4च्या नागरिकांना विश्वास आहे, मालक हे 1 लाख मताच्या लीडनं निवडून येणार हे हमखास गॅरंटी आहे. धन्यवाद.